काल केसांना छान असं तेल लावून घेतलं होतं आणि आज हेअर वॉश केला तर छान वाटत होतं एकदम. केस असे सिल्की आणि हलके हलके वाटत होते आणि गळले पण नाही जास्त, म्हणजे वॉश करते वेळेस पण जास्त गळाले नाही आणि असं पण नाही. तेल लावायचा खूप कंटाळा नाही करत मी, लावते तसं, पण काय झालेलं कुठे बाहेर जावं लागतं त्यामुळं ते चिपचिप लागतं आणि पूर्ण फेसवर उतरतं, त्यामुळं मी जास्त तेल लावत नाही. पण आता ठरवलं की नाही तेल लावायचंच रोज. आणि मग सर्व छान असं हेअर वॉश वगैरे करून मस्त टिफिन वगैरे पण झालेला होता आणि सर्व कामं आवरलेलेच होते जवळपास, पण माझा चहा राहिला होता. कामं आधी करून घेतले आणि निवांत बसून चहा घ्यावा म्हटलं, कारण की स्वतःला टाईम द्यायचा असलं की आपू उठून जाते, त्यामुळं मग मला असा निवांत चहा बसून प्यायचा. छान असा मेकअप केला आणि आपण माझा trypod तोडून टाकला बघा. हे थोडंसं करतायत, त्याला जॉईन पण होते की नाही काय माहीत. मस्त मोबाईल बघत बसली नाही का आपू तू? नाही होत वाटतं. काय देऊ? दोरी? दोरी का? दोरी म्हणजे कशा टाईपची, असं कशी दोरी देऊ, म्हणजे धागा देऊ का? मी यांना धागा मी यांना धागा देते. माझं ना काय झालं, तिने ना तोडला, मी थोडंसं काम करत होती त्यावर. तर हे चालते का? मला फिट रिलीचा देऊ शकते ना. मी आता त्यांना धागा देते. माझी भांडी पण राहिले घासायचे. काय झालं, जेवण वगैरे केलं आणि म्हटलं चला थोडंसं काम करू, पण आता ते कामाचं बिनकामाचा पणा झाला. ही आपू मधामधात करते आणि सगळं माझं बिचकून जुटेल का पण. पंधरा ऑगस्ट आहे ना, त्या आपूसाठी तिच्या पप्पांना असं आणले झेंडे, छान आहेत. दोन तीन आणले, काही तोडले तिने, काही आहेत. आणि हे वरचं खात होती ती, तर तेच मग मी असे इथे वर ठेवले. मला हे पूर्ण कुठे ठेवलं, हे इथे. हा असा पसारा टाकून देते आपू आमची, काय करणार. आणि एवढा चांगला भावने दिलेला तिने तोडला बरं, असं तोडून ठेवला मॅडमनं. आणि शांत मस्त इथं बसली आहे. आता मी पण तिच्याजवळ बसते आणि तिला विचारते, आपू आपू हे का बरं तोडलं, हे का बरं तोडलं सांग, हे का तोडलं? ते बघ तुझे पप्पा कसे जोडतायत. हा बघ कसे पप्पा तोडतायत, जोडतायत, सॉरी तोडतायत. आपू तू तोडला ना माझा ड्राय trypod आणि गाणं लावून बसली, चांगलीच आहे तू तर. जा त्या मुन्नू लहान खेळायचं असतं, मोबाईल बघायचा नाही.
ती काय माझं ऐकत नाही बाई, जास्त चव झाली तिची. आता मी भांडे घासायचे राहिले आणि इकडे सगळा पसारा करून ठेवला. या टेडीला ती काय जागेवर बसू देत नाही आणि मी या कोपऱ्यात राहतो पण त्याला काय तिथे बसू देत नाही ती. दोघांचं चाललंय यांचं. आणि हा मोठावाला बघा, ही मोठावाला झेंडा आहे, हा एकदम छान वाटते. किती छान वाटतं ना पंधरा ऑगस्टला. आम्ही काय आम्ही ना लहानपणी मस्त मेहंद्या वगैरे काढून शाळेत जायचो. वा किती छान. सव्वीस जानेवारीला पण आणि पंधरा ऑगस्टला पण छान असं रेडी होऊन जायचं. आता आप्पू मोठी झाली ना, शाळेत जायला लागली, मी तिला छान असं तयार करून पाठवणार. आपू हो ना? ए अपूर्वा, तू जाणार ना शाळेत? काय देऊ? दोरी ती चालते का, देऊ का? आता मी ना यांना हा वाला धागा देणार आहे, बघू होतं का तर त्यांचा. बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या की व्यवस्थित ज्या ज्या व्यवस्थित करायच्या.
आवडती का तिला?
आपू काय तोडलं तू? सॉरी बोल, इकडे बघून बोल सॉरी, मोबाईल मध्ये बघ. ती नाही बोलणार सॉरी, ती आपण आपल्याला बोलायला लागेल, ती नाही बोलणार ना. मोबाईल बंद झाला म्हणून मोबाईल खाते असं गुटू गुटू. तर मोबाईल खाल्ल्यानं काय मोबाईल चालू होणार आहे का आपू? <laughs> आपण बघूया, तुम्हाला तुम्हाला पण दाखवते मी की रील संपू शकते का, रील संपणार आहे का आज, बघूया आपण काय होतंय. तर trypod ठीक होतो की रील संपते हे आपण थोड्याच वेळात बघू. ऑगस्ट आहे त्यामुळं मग आपूच्या हातावर मी मेहंदी काढते छान अशी. आपू मेहंदी काढायची ना आपण, पंधरा ऑगस्टची मेहंदी काढू ना. दे हात. ए नो, खायची नसते. हे बघा छान असे ठिपके काढले, एवढेच काढायचे कारण की कारण की आप पुन्हा लय घाण आहे, खाऊनच घेते. आपूशी खायचं नसते आपू. ती बघा, ती बघा कशी खाते.
या trypodला ना एवढे धागे गुंडाळले, हा नीट झालाय पण हा त्यांनी मेहनत केली आणि माझा नीट करून तर दिला, पण बघू आता हा किती यूजमध्ये येतो, मला बघायचा आहे. तर छान असा केला, पण मला थोडंसं वाईट वाटतंय कारण की किती जरी नाही म्हटलं ना तर तो पहिला किती चांगला होता आणि आता त्याला हे एवढे धागे गुंडाळले, वाईट वाटतंय. पण चला असो, यूजमध्ये तरी येईल, बघू आता किती यूजमध्ये येतो. मला मी एक गोष्ट दाखवते, या यामध्ये कोण असेल आपण बघूया. मी तिला ना आज कृष्ण बनवलं होतं, तर किती क्यूट दिसते आणि मस्त छान अशी माहिती आहे तिची, ती झोपली आणि माझे कामं आवरायचे राहिले. चला हिला झोपू देते मी शांत. ती मस्त झोपली आणि सगळ्या घराने पसाराच झाला. बाहेर काय आज बघितलंच नाही, छान असा व्ह्यू आहे, मला खूप छान वाटतं बाहेर बघायला, छान आहे. ते बाहेर गेलेत, त्यांना थोडंसं काम होतं त्यासाठी ते बाहेर गेले, कटिंग करायला गेले वाटतं. आणि हे सर्व आप्पूने टाकला पसारा असा, हे पण क्लीन करायचा, फरशा पुसायच्या. पण आमच्या बाजूला ना हे असं काम सुरू आहे, तर आता जे सी बीचा आवाज आणि पूर्ण हे घर पाडलं. खूप मोठं घर होतं, तर ति तिथू तिथून तर तिथपर्यंत घर होतं, ते पूर्ण पाडणं सुरू आहे. मस्त छान त्यांचं काम सुरू आहे, पण आवाज एवढा भयंकर. धुळीचा प्रॉब्लेम नाही आहे कारण की नेट लावलं त्या काकांनी, पण एवढा आवाज येतो त्यामुळं आपू पण झोपत नाही आहे. आणि आत्ता हे काम थांबलं, आत्ता हे काम थांबलं त्यामुळं मग ती झोपली आहे, तिला झोपी घातलं आणि मी पण माझे बाकीचे कामं करून घेते. छान अशी देवपूजा पण करून घेतली आणि कृष्णाला पण आंघोळ वगैरे घातली छान. आपूला झोपी घातलं होतं, ती झोपली होती शांत, त्यामुळे म्हटलं कामं करावं. पण आता हे भांडीचे का भांड्याचे कामं मला करायचे नव्हते कारण की ती उठेल, पण मग दुसरे काही कामं जास्त नव्हते, त्यामुळे मग हे कामं आवरायला घेतले आणि रात्रीचे भांडे लावून वगैरे घेतले आणि नाश्त्याचे भांडे राहिले होते ते घासून घ्यावं म्हटलं, थोडेच होते त्यामुळं मग ते घासून घेत होती. आणि एवढा स्पीड जर असता तर किती छान झालं असतं ना, पण एवढा स्पीड फक्त हा दाखवण्यापुरता असतो, बाकी तर कामं आपले थोडे स्लो आणि चालूच राहतात. त्यामुळं मग मी भांडी वगैरे घासायला घेतली आणि बाकीचे कामं झाले होते माझे.
The neon signs light up the night. Electric hearts in a city so bright. We're chasing dreams through pixel streams, dancing shadows under glowing beams. Let the rhythm take control. Feel the beat, ignite your soul. Colors flash, they paint the air. Hold the moment, nothing compares. Skyscrapers hum a steady tune. Stars colliding under the moon. Our laughter echoes citywide, a symphony where hearts collide. The echo of a fleeting glance, lost in the pulse of a reckless dance. Caught in the glow of